आम्ही 10 वर्षापासून मागणी करतोय, फक्त मग आम्ही मतदानच का करायचं? आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र Anup Dhotre लोकसभेच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आणि गावकऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय.
नाही यायचं.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला.
सर, निधी आज टाकलाय. आम्ही 10 वर्षापासून मागणी करतोय. आम्हाला 10 वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही. फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा हायवे झाला.
सर, येणार येणार ती गोष्ट वेगळी, आम्ही भरोसा का ठेवायचा?
पालखी मार्ग.
आम्ही आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आहे, पालखी मार्ग
प्रफुल्ल भाऊ, समोरचे खासदार आपलेच येत आणि आता तुम्ही काम जे प्रस्तावित करसाल ते होणारच आहे 100%.
ठोस काहीतरी.
आता जुने माणसं गेले, आपण होणार.
हा.
नाही नाही, पण निधी टाकला ना आपल्या पक्षाने, निधी नाही टाकला.
निधी आहे, निधी आहे.
मेंबर बोला, आपले मेंबर.
आपले शेतकरी बघा, शेतकऱ्याची कंडिशन बघा काय चालू आहे. 1 एकर सोयाबीन लावायला 30,000 रुपये खर्च येतो, 12,000 रुपये निघताय. कोणा काहीच बोलायचं नाही, मग कसं चालणार?
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं? गावकऱ्यांनी एका उमेदवाराला विचारलेला जाब बरोबर होता की चुकीचा, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam TV news, Washim.
नाही यायचं.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला.
सर, निधी आज टाकलाय. आम्ही 10 वर्षापासून मागणी करतोय. आम्हाला 10 वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही. फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा हायवे झाला.
सर, येणार येणार ती गोष्ट वेगळी, आम्ही भरोसा का ठेवायचा?
पालखी मार्ग.
आम्ही आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आहे, पालखी मार्ग
प्रफुल्ल भाऊ, समोरचे खासदार आपलेच येत आणि आता तुम्ही काम जे प्रस्तावित करसाल ते होणारच आहे 100%.
ठोस काहीतरी.
आता जुने माणसं गेले, आपण होणार.
हा.
नाही नाही, पण निधी टाकला ना आपल्या पक्षाने, निधी नाही टाकला.
निधी आहे, निधी आहे.
मेंबर बोला, आपले मेंबर.
आपले शेतकरी बघा, शेतकऱ्याची कंडिशन बघा काय चालू आहे. 1 एकर सोयाबीन लावायला 30,000 रुपये खर्च येतो, 12,000 रुपये निघताय. कोणा काहीच बोलायचं नाही, मग कसं चालणार?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.